नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण गोराई मार्केटमध्ये गेलो होतो. तर गोराई मार्केटमधून आज आपल्याला लेपा मच्छी आणली. तर ती आता मच्छी कशी झटपट बनेल ते आता आपण बघूया. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. लेपा आणलेले आहेत मार्केटमधून. बघा, ह्याला काय आहे ना, वरती स्किन असते, ते आपण आहे ना हे साफ करून मच्छीवालीकडूनच आणलेले आहे.
हो. हं. अच्छा.
हां, कारण आपण घरी साफ करायला बसलोय नाही, ते तिकडूनच आणले.
हं.
तर आता आपल्याला फक्त ना हे बाहेरचं आहे, हे बाजूचं आहे ना ब्लॅक, ते फक्त आहे ना असं विलीने कापून घ्यायचं आहे असं.
हं. हं, हं, हं. अच्छा.
हे बघा, एवढंच कापून घ्यायचं आहे.
अच्छा.
जर तुम्हाला हे डोकं आवडत नसेल ना तर तुम्ही काढू शकता.
हं. पूर्णच काढू शकता.
हो हो, नाहीतर हा एवढाच भाग काढून घ्यायचा.
ओके.
हे बघा, ह्याच्या आतमध्ये ना अंडी असतात, तर हे नाही काढायचं.
अच्छा. हं, हं.
हे बघा, अंडी असतात असे, फक्त एवढाच भाग काढायचा आहे.
हं. ओके. अच्छा.
आणि मग त्याचे दोन तुकडे करून घेऊया. हे बघा, हो हो, अक्का पण फ्राय करू शकता.
हो, अख्खा पण फ्राय करू शकता तुम्ही. पण आपण आज दोन भाग करतोय त्याचे.
हे बघा, ह्याचे दोन भाग करायचे. हे शेपटीचा थोडा भाग आहे ना, हा काढून टाकायचा.
हं. हं.
हे एवढा काढून टाकलाय.
अच्छा. ओके. तर अशा प्रकारे हे पूर्ण लेपा.
हो, ह्याला काय असं काय अशी खवलं किंवा काय असं हे काय नसतं, हे व्यवस्थित असतं तसे.
हं, हं, हं.
हे बघा, अंड्याचा भाग असतो. आताची जे लेपा असतात ना त्याला हे अंड्याचा भाग असतो.
हां.
हे बघा, हे व्यवस्थित धुवून घ्यायचं बस.
अच्छा. बरं. तर हे पहिले याचे दोन दोन भाग करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग फ्राय करायचे आहेत आपल्याला.
हो, हम्म. हे लेपा मच्छी आणलेली ना, मस्त साफ करून व्यवस्थित बघा धुवून घेतलेली.
हं. हो.
तर आता आपण आहे ना ह्याच्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया.
हं. ओके.
हे अर्धा चमच हळद पावडर आहे आणि एक दीड चमच आहे ना मिरची पावडर आहे.
हं. हं.
Ghadshi Bandhu मिरची पावडर पण आपल्याकडे उपलब्ध आहे.
ओके.
हां, आणि हा मीठ आहे, हे एक चमचभर मीठ आहे.
फाईन. हं, हं. हं, हं.
आणि आलं लसूणची पेस्ट आहे, ती पण एक चम्मचभर आहे.
अच्छा. ओके.
आणि हे तीन कोकम आहेत.
बरं. साध्या सोप्या पद्धतीने आज आपण अ, lepa fry करणार आहे.
तर आता हो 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 आणि आहे ना हा रवा आहे, एक रवा, एक चार चम्मच रवा आहे आणि हे एक चम्मचभर तांदळाचं पीठ घेतलं आहे.
हं. अच्छा. बरं.
तांदळाचं पीठ काय आहे ना कुरकुरीतपणे येण्यासाठी आपण वापरतो, हे कोटिंगसाठी.
हं. बरं. तर हे कोटिंगसाठी.
तर आता आहे ना आपण पहिलं कोटिंग बनवून घेऊया.
बरं.
त्या कोटिंगमध्ये आहे ना एकदम हलकासा असा मसाला टाकतो आपण, जे मिरची पावडर आहे ना ती टाकतोय एकदम थोडीशी, दोन चिमूटभर, आणि थोडं मीठ टाकतोय, ते पण एक दोन चिमूटभर आहे.
हं. हां. हं. हं. अच्छा. ओके. फाईन.
एक चिमूट हळद पावडर टाकतोय आणि असं व्यवस्थित मिक्स करून घेतोय.
अच्छा. ओके.
हे बघा, हे कसं एक रवा आणि जे आपण पीठ घेतलेलं आहे तांदळाचं, त्याला कसं स्वतःची अशी चव नसते, तर त्याच्यासाठी आपल्याला हे टाकायचं, म्हणजे मच्छी कशी अशी खाताना असं सर्व प्रॉपर बॅलेन्स आपल्याला भेटतो.
हं. अच्छा. बरं.
हे मिक्स केलेलं आहे हे फ्राय करण्यासाठी.
हं. हं.
आता आहे ना आपण जे फ्राय करणार आहोत ना हे मच्छी, त्याला आपण आता कोकम लावूया.
हं. अच्छा.
कोकमचे बारीक बारीक पीस करून घ्यायचे.
हो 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 बारीक बारीक कोकमचे पीस. हे काय मुंबईचे जे कोकम असतात ना ते काय भिजत टाकतात.
हं.
मी कोकम भिजत का टाकत नाही, हे गावची कोकम आहेत, हे कोकम नरम असतं.
हो. हं. हं.
तर काय असं हे तुम्ही काय लिंबू पण वापरू शकता, पण आम्ही काय शक्यतो कोकमच वापरतो.
हं. अच्छा.
तर आता ही हळद पावडर आहे तीही टाकते पूर्ण.
हं. ओके.
मिरची पावडर आहे ती पण टाकते.
हं. हं.
मीठ आहे तेही पूर्ण टाकते आणि आलं लसूणची पेस्ट.
ओके. बरं. तर हे मसाले सर्व आपण लावलेले आहेत.
हो हो एकदम सोपी आणि सिंपल एकदम अशी रेसिपी आहे.
तर हो. आणि झटपट होणार आहे.
हां, झटपट फ्राय म्हटलं तर कसं झटपटच होतं.
हो.
एक दहा मिनटं आपण असं मसाला लावून ठेवला ना की कसं मच्छी पण मुरल्या जाते, म्हणून आपण दहा मिनटं ठेवणार आहोत.
हं. हं. अच्छा.
हे तुम्ही अर्धा तास ठेवलात तरी हरकत नाही, पण मी एक दहा मिनटं ठेवते.
हं.
जेवढी मच्छी मसाला लावून ठेवणार ना तेवढी मच्छी खायला छान लागते.
हं.
तर आता ही मी एक दहा मिनटं ठेवून देते, त्याच्यानंतर फ्राय करूया.
हो, चव वाढते त्याची. बरं. अच्छा.
लेपा आहेत ना एक आपण दहा मिनटं ठेवलेली, हे बघा मस्त मसाला लागलेला आहे, चांगलं मसाल्यात मुरल्या गेलेत.
हं. हो. हं. हो.
तर आता आपण फ्राय करूया. फ्राय करण्यासाठी आहे ना हे बघा तवा ठेवलेलाच आहे.
हं. ओके.
तर आता तेल टाकते.
अच्छा.
तर मच्छीला कसा तवा व्यवस्थित गरम झाला ना तर तेल पण जास्त लागत नाही आणि मच्छी अशी चिटकत पण नाही.
हं. अच्छा. ओके.
तर आता ही लेपा आपण जे आपण रवा पीठ आपण एकत्र करून ठेवलेलं ना त्याच्यात त्याला आपण असं मस्त हे कोटिंग लावून आपण फ्राय करायला टाकायचे.
हं, हं. अच्छा. त्याला कोटिंग पटकन लागतं लेपा माशाला.
हो हो लेपा मासा साफ करायला पण एकदम छान आहे.
प्लेन असतो ना.
त्याला काट्या पण एकच काटा असतो, त्याला काटा पण जास्त नसतो आणि खायला पण छान.
हो. हो. हो, चविष्ट माशांपैकी एक मासा.
हो हो तर आता अशा प्रकारे आहे ना आपण सर्व लेपा मासा आहे ना व्यवस्थित आहे ना फ्राय करून घेऊया.
हं. ओके. तर ही एक साईड साधारण एक तीन तीन एक मिनटं, तीन चार मिनटं आणि दुसरी साईड.
हां, तीन चार मिनटं लागते, कारण हे पातळ असतं ना त्याच्यामुळे कसं शिजल्या लवकर जाते.
हं. अच्छा.
हे बघा एक बाजू आहे ना व्यवस्थित झालेली आहे बघा, हे बघा,
हं. अच्छा. हो.
कारण ना हे एकदम पातळ असते ना त्याच्यामुळे ह्याला काही जास्त असं शेकवण्याची गरज नाही.
हं.
एक जास्तीत जास्त दोन तीन मिनिटं.
हो, आरामात पलटी मारायचं नाही तेल उडण्याचे चान्सेस आहेत.
हो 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 हे बघा, मस्त झालेली आहे.
हो, तर ह्याची पण बाजू आता एक दोन तीन मिनटं शेकून घ्यायची. मग लेपा मच्छी पण आपली फ्राय एकदम झटपट खायला तयार होईल.
हे बघा, एक दुसरी साईड आहे ना, ती पण एकदम मस्त अशी शेकल्या गेली बघा.
हम्म. हो, मस्त लालसर झालेले आहे.
हो हो हो. तर आता आपण हे काढून घेऊया आणि बाकीची जी मच्छी आहे ना ती फ्राय करून घेऊया.
हम्म. हम्म. ओके.
बघा, ह्या मच्छीला आहे ना जास्त तेल पण राहत नाही बघा.
हम्म. हो.
गॅस बंद करून घेतलाय आणि ही मच्छी आपण आता काढून घेतोय.
हम्म.
कोथिंबीर टाकली की आपली मच्छी खायला तयार.
हम्म.
अशा प्रकारे ना लेपा मच्छी झटपट फ्राय झालेली आहे. तर तुम्ही करून बघा आणि आम्हालाही कमेंट करून सांगा कशी झाली ती. धन्यवाद.